देवाला आपण नैवेद्य अर्पण करतो तर श्राद्धाचा जो नैवेद्य दाखवला जातो त्याला म्हणायचं तर्पण. यासाठी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते, परंतु या नैवेद्याचे काही विशेष नियम आपण पाळतो. कांदा लसूण विरहित हा स्वयंपाक कसा करायचा आणि तोही झटपट एक ते दीड तासात कसा बनवायचा ते आपण बघूया. यासाठी काही पूर्वतयारी इथे करून ठेवलेली आहे. वरण भाताचं कुकर लावलेलं आहे आणि वरच्या बाजूला इथे बटाटे उकडायला घातलेले आहेत. दुसऱ्या बाजूला एक पॅन ठेवलेला आहे आणि गोडापासून आपण सुरुवात करणार आहोत. याच्यामध्ये एक चतुर्थांश कप आंबेमोहोर तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ दोन चमचे तुपावर व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तांदूळ छान भाजल्यानंतर याला आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून पल्स मोडवर बारीक करून घेणार आहोत. दोन चमचे तुपावर थोडेसे ड्रायफ्रूट्स आपण फ्राय करून घेणार आहोत. यामध्ये आता जाडसर दळलेले तांदूळ आपण घालणार आहोत. एक लिटर दूध यामध्ये घालणार आहोत. तांदूळ थोडासा शिजत आला की याच्यामध्ये आपण अर्धा कप साखर घालणार आहोत. थोडीशी वेलची पूड घालणार आहोत आणि पाच ते सात मिनिट ही खीर शिजल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. नैवेद्याची खीर तयार आहे. आता आपल्याला पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि बारीक चिरलेली भेंडी घालायची आहे. भेंडी चिरण्याच्या आधी आपण धुवून स्वच्छ ती पुसून घेतलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, हळद आणि लाल तिखट आपण घातलेलं आहे. तुम्हाला आवडत असल्यास हिरे हिरव्या मिरचीचा देखील वापर करू शकता. कांदा लसणाचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही. भेंडी परतल्यानंतर याच्यामध्ये आपण थोडासा शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. दोन पदार्थ आपले तयार. आता याच पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घालणार आहोत. याच पॅनमध्ये आता आपण थोडंसं तेल घालून यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि निवडलेली गवार घालणार आहोत. यामध्ये चवीनुसार मीठ, हळद आणि लाल तिखट घालणार आहोत. याच्या जागी तुम्ही हिरव्या मिरचीचा देखील वापर करू शकता.
गवार वाफायसाठी आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि याला थोडीशी वाफून घेतलेली आहे. दहा मिनिट गवार वाफल्यानंतर याच्यामध्ये आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. गवार इथे वाफेपर्यंत आपण एका साईडला स्टीमर ठेवलेला आहे आणि स्टीमरमध्ये वाफवायला आपण कारल्याच्या चकत्या ठेवलेल्या आहेत. याला आपण आधीच एक तास हळद आणि मीठ लावून ठेवलेलं होतं आणि आता हे आपण वाफून घेणार आहोत. आता आपली गवार शिजलेली आहे. यामध्ये आपण दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घातलेली आहे आणि गवारीची भाजी आपली तयार. पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे. यामध्ये जिरे, हिरवी मिरची आणि धुवून बारीक चिरलेली मेथीची भाजी आपण घालणार आहोत. मेथीची भाजी वाफून त्याचा आकार कमी होईपर्यंत आपण यामध्ये मीठ घालणार नाही, कारण मीठ जर आपण आधीच घातलं तर मीठ जास्त प्रमाणामध्ये पडण्याची शक्यता असते. आता यामध्ये आपण मीठ आणि शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि आपली मेथीची भाजी तयार आहे. बाऊलमध्ये आपण ही भाजी काढून घेणार आहोत आणि पुढच्या भाजीच्या तयारीला लागणार आहोत. आता आपण पॅनमध्ये पुन्हा दोन चमचे तेल घातलेलं आहे. जिरे, मोहरी आणि हिरव्या मिरचीची आपण फोडणी दिलेली आहे. यामध्ये थोडासा कढीपत्ता घालणार आहोत. साल काढून बारीक चिरलेला लाल भोपळा आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आता याला आपण छान परतून घेणार आहोत. चवीनुसार मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे.
पाणी न टाकता याला वाफवून घ्यावे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालावी.
पॅनमध्ये पुन्हा आपण थोडंसं तेल घेणार आहोत. यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि हिरवी मिरची आपण घालणार आहोत.
उकडून बारीक चिरलेले तीन बटाटे आपण यामध्ये घातलेले आहेत. चवीनुसार यामध्ये मीठ आणि हळद घातलेले आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालणार आहे आणि आपली बटाट्याची भाजी तयार आहे. सर्व होईपर्यंत आपली कारले व्यवस्थित वाफलेले आहेत. आता याच्यामध्ये दोन चमचे पॅनमध्ये आपण तेल घेतलेलं आहे आणि वाफलेल्या कारल्याच्या फोडी आपण याच्यावर घालणार आहोत. सुरुवातीला छान त्याला जिऱ्याची फोडणी देखील दिलेली आहे. कारले छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आवडीनुसार याच्यावर लाल तिखट घातलेलं आहे. आवडत असल्यास तुम्ही याच्यावर चिंचेचा कोळ देखील घालू शकता, परंतु कारले याच पद्धतीने करणे मी पसंत करते. कारले वाफलेले आहे. आता आपल्याला कढीची तयारी करायची आहे. एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहोत. जिरे, मोहरी, हिरवी मिरची आणि कढीपत्ता याची फोडणी आपण देणार आहोत.
यामध्ये ताक घातलेलं आहे. ताकाची पूर्वतयारी कशी केली ते आपण बघूया. एक कप दही आपण फेटून घेतलेलं आहे. यामध्ये आपण अर्धा कप पाणी घातलेलं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ, हळद आणि साखर घातलेली आहे. एक चमचा बेसन पीठ घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे ताक आपण फोडणीमध्ये घातलेलं आहे. या पद्धतीने कढी आपल्याला सतत हलवायची आहे, म्हणजे आपली कढी फुटणार नाही. या पद्धतीने पाच मिनिटात आपली कढी तयार आहे. आता पुढचा प्रकार आहे वडे. यासाठी आपण चण्याची अर्धा कप डाळ पाच ते सहा तास भिजून ठेवलेली आहे. ही डाळ आपण अर्धवट मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घेणार आहोत. मिक्सरला फिरवताना यामध्ये जिरे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घातलेलं आहे. चवीनुसार मीठ देखील यामध्ये घालणार आहोत.
या पद्धतीने आपण जाडसर भरड काढून घेणार आहोत.
याचबरोबर उडीद वड्यांची देखील आपण तयारी करून घेणार आहोत. दोन ते तीन तास भिजलेली उडदाची डाळ आपण यामध्ये घालणार आहोत. थोडीशी कोथिंबीर आपण इथे घातलेली आहे. दोन चमचे तांदळाचं पीठ आपण इथे घालणार आहोत, म्हणजे आपले वडे क्रिस्पी आणि हलके होण्यासाठी मदत होते. डाळ आपण इथे बारीक वाटून घेतलेले आहे आणि एका बाजूला तेल तापायला ठेवलेलं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ देखील घातलेलं आहे. तेल तापलेलं आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे मेदू वडे तळून घ्यायचे आहेत. आता चण्याच्या डाळीच्या वड्यांची आपल्याला तयारी करायची आहे. या पद्धतीने गोलाकार आपण वडे थापून घेतलेले आहेत आणि हे वडे आपण मीडियम टू हाय फ्लेमवर तळणार आहोत. याला छान सोनेरी रंग आल्यानंतर आपण ही वडे काढून घेणार आहोत. पित्राचा नैवेद्य सर्व करताना सुरुवात गोडापासून करावी, नंतर खीर, कढी, वडे आणि भाज्या क्रमाने सर्व करावे. सर्व भाज्या आपल्या सर्व झालेल्या आहे. कुकर देखील आपला तोपर्यंत थंड झालेला आहे. वरण भात आणि त्याच्यावर तुपाची धार देखील नक्की वाढावी. त्यानंतर सलाड हवी असल्यास थोडीशी फळं देखील तुम्ही घालू शकता आणि लोणचं आपण इथे वाढलेलं आहे. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार चपाती किंवा पुरी तुम्ही ताटाला लावू शकता. काही चुकल्यास क्षमा मागण्यासाठी अद्रकीचा तुकडा आपण पानाला लावलेला आहे. तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi katta kitchen.